मिरजेत युनायटेड फोरम बँक युनियन बँक कर्मचाऱ्यांची निदर्शने. मिरजेतील स्टेट बँकेसमोर युनायटेड फोरम बँक युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीनं जिल्ह्यातील सर्वच बँक कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी निदर्शने केली आहेत. या निदर्शनामध्ये पोस्टर कॅम्पेन, ट्विटर कॅम्पेन तसेच देशभरातील मुख्यालयासमोर धरणे आंदोलन होणार असून मार्च महिन्यात दोन दिवसांचा देशव्यापी संप पुकारण्याची माहिती देण्यात आली.
मुख्य मागण्यांमध्ये शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना लागू केलेला पाच दिवसांच्या आठवड्याचा तसाच आदेश बँक कर्मचाऱ्यांना लागू करण्याची मागणी करण्यात आली. त्याचबरोबर बँक कर्मचाऱ्यांची सुरक्षा वाढवावी, कर्मचाऱ्यांवरील हल्ले थांबवावेत, प्रलंबित मागण्या लवकर पूर्ण कराव्यात, बँकांमधील नोकर भरती पुन्हा सुरू करावी आणि खाजगीकरणाला विरोध दर्शवावा अशी मागणी केली. यावेळी बँक कर्मचाऱ्यांनी शासनाला आपले आवाज कडकपणे उठवून या मुद्द्यांवर तातडीने लक्ष देण्याचा आग्रह केला आहे.
मी Mahesh Patil, United Forum of Banks Union सांग सांगली डिस्ट्रिक्ट अ, याचे एक कन्व्हेनर म्हणून मी तुमच्यासंग बोलत आहे. आज येथे सर्व देशातील बँकर्स रस्त्यावर उतरलेले आहेत. United Forum of Banks Union यांनी मार्च चोवीस आणि मार्च पंचवीस या तारखेंना स्ट्राईकची घोषणा केलेली आहे. याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत, हा पाच दिवसाचा आठवडा, अ, रिक रिक्रुटमेंट आणि बँकर्स प्रोटेक्शन ॲक्ट अशा विविध मागण्यासाठी चोवीस आणि पंचवीस मार्चसाठी आम्ही स्ट्राईक डिक्लेअर केला आहे. त्याला धरूनच आम्ही अ, सर्व एज्युकेशन प्रोग्राम चालू केले आहेत. त्यातीलच एक भाग म्हणून आज आम्ही प्रत्येक जिल्ह्याला किंवा अ, राज्यस्तरावर डेमॉन्स्ट्रेशन करत आहे. आज येथे अ, सांगली जिल्ह्यातील सर्व बँकर्स अ, एकत्र आलेले आहेत. त्या डेमॉन्स्ट्रेशनसाठीच युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनतर्फे अ, जी की अपेक्स बॉडी आहे अ, देशा देशामधली, त्यांच्यातर्फे स्ट्राईक पुकारण्यात आलेला आहे. त्याला आमचा अ, पूर्णपणे समर्थन आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व बँकर्स त्यांच्या मागे पूर्णपणे खंबीर उभे आहेत व गव्हर्नमेंटला आम्हाला एवढंच सांगण्याची इच्छा आहे की पाच दिवसाचा आठवडा ही आज काळाची गरज आहे. सर्व गव्हर्नमेंट कार्यालयासाठी पाच दिवसाचा आठवडा आहे, तर बँकेला का नाही? आणि बँकर प्रोटेक्शन ॲक्ट हा बँकेला लागूच झाला पाहिजे. जे काही बँकर्स आहेत व्हाईट कॉलर जॉबचे, ते आपली ड्युटी व्यवस्थित पार पाडत असताना त्यांच्यावर भ्याड हल्ले होत आहेत, ते कुठे तर थांबले पाहिजेत. तसेच अ, जी रिक्रुटमेंट थांबलेली आहे, दोन वर्ष झालं बँकेमध्ये अजिबात रिक्रुटमेंट झाली नाही, ती चांगल्या प्रकारे रिक्रुटमेंट करण्यात यावी अशीच आमची सरकारला मागणी राहील.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.